नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचे महाराष्ट्रातील पाचही टप्पे पार पडले आणि आता पूर्ण भारतातली ही निवडणूक आता संपत आली आहे. चार जूनला निकाल येईलच, परंतु या निकालाच्या आधीच काही गोष्टी मात्र महाराष्ट्रामध्ये समजायला लागलेल्या आहेत आणि त्या गोष्टी म्हणजे ठाकरेंवरती लोकांचा वाढलेला विश्वास. आणि नेमकं असं काय घडलं की फडणवीस या लोकसभा दोन हजार चोवीस मध्ये बऱ्यापैकी बदनाम झालेले लोकांच्या मनामध्ये दिसले आणि ठाकरे यांच्याबद्दलचा आदर मात्र लोकांच्या मनात वाढलेला दिसला. ग्राउंड रियालिटी जर आपण बघितली तर लोकांसोबत चर्चा करताना ही गोष्ट प्रामुख्याने समजते की ठाकरेंबद्दल लोकांना एक आपुलकी, जिव्हाळा आणि सहानुभूती आहे, परंतु फडणवीस यांच्याबद्दल मात्र थोडासा राग आहे. हे नेमकं का घडलं, कसं घडलं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, दोन हजार बावीस पर्यंत भाजपाला कोणी टक्कर देईल असं तरी काही वाटत नव्हतं आणि त्यामुळे लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक भाजपासाठी अगदी सहज आणि सोपी आहे असंच सगळ्यांना वाटत होतं. आणि त्यातल्या त्यात राम मंदिराचं झालेलं जे उद्घाटन होतं त्या भव्य दिव्य उद्घाटन सोहळ्यामुळे मात्र बऱ्याच लोकांना असं वाटलं की भाजपा जे बोलतो ते करून दाखवतो आणि त्यामुळे भाजपाबद्दलची प्रचंड पॉझिटिव्हिटी या निवडणुकीच्या आधीच्या काळात तयार झालेली होती आणि अशातच निवडणूक लागली. आता निवडणूक लागल्यानंतर या निवडणुकीमध्ये भाजपा सहज बाजी मारेल असं चित्रही निर्माण झालं. परंतु जसजसं निवडणूक महाराष्ट्रामध्ये हळूहळू पुढे जायला लागली, देशातलं वातावरण माहीत नाही परंतु महाराष्ट्रातलं वातावरण मात्र ढवळून निघालं. महाराष्ट्रामध्ये मोदींविरोधात एक लाट तयार झाली. महाराष्ट्रामध्ये फडणवीसांबद्दलचा राग व्यक्त व्हायला लागला आणि त्यातूनच ठाकरेंबद्दलची सहानुभूती आणि जिव्हाळा हा वाढताना दिसला. नेमकं ठाकरेंनी हे कसं साध्य केलं तर ठाकरेंची जी भाषणं होती ती अत्यंत सरळ आणि साध्या भाषेमध्ये होती. ते भाजपावरती, फडणवीसांवरती आणि मोदींवरती वार करत होते, परंतु ते वार आवाजापेक्षा जास्त घाव करताना दिसले. ठाकरेंच्या सभेंना होणारी गर्दी आणि त्या सभेमध्ये त्यांनी दिलेला एक स्पष्ट संदेश हा लोकांना भावत होता आणि म्हणूनच हळूहळू हळू महाविकास आघाडीकडे लोकांचा ओढा वाहायला लागला.
खरं तर भाजपाने आणि पर्यायाने महाराष्ट्रामध्ये फडणवीसांनी मधल्या काळामध्ये केलेलं राजकारण आणि या राजकारणाला त्यांनी स्वतः दिलेलं नाव चाणक्य नीती ही लोकांना कुठेतरी पचनी पडलेली नव्हती. दुसरी गोष्ट, महाराष्ट्र सगळं काही सहन करतो परंतु महाराष्ट्र मुजोरी सहन करत नाही हे कदाचित फडणवीस विसरलेले होते. आणि याच महाराष्ट्राला जिव्हाळ्याने, या महाराष्ट्राच्या अस्मितेला प्रेमाने हात घातला ठाकरेंनी. ठाकरेंनी कुठल्याही भाषणामध्ये आरडाओरडा केला नाही, ठाकरेंनी कुठल्याही भाषणामध्ये मुजोरी दाखवली नाही, ठाकरेंनी कुठल्याही भाषणामध्ये माज दाखवला नाही. आम्हाला लढायचंय, आम्हाला जिंकायचंय, आम्हाला न्याय हवाय, आम्ही हुकुमशाहीच्या विरुद्ध लढत आहोत हा स्पष्ट संदेश ठाकरे वारंवार वारंवार देत राहिले. परंतु भाजपा आणि फडणवीस यांच्या माध्यमातून नको असलेली आक्रमकता या प्रचारामध्ये दिसली. खरं तर महाराष्ट्राला काहीही चालेल परंतु मुजोरी चालणार नाही, आक्रमकपणा चालणार नाही आणि हेच महाराष्ट्र वारंवार दाखवत आलेला आहे. दुसरी गोष्ट होती ती म्हणजे वाचाळवीरांची. भाजपामध्ये वेगवेगळे वाचाळवीर आपल्याला बघायला मिळतात. खरं तर गोपीचंद पडळकर असतील, महादेव जानकर असतील आणि सुधीर मुनगंटीवार असतील, यांची वेगवेगळी वक्तव्य नेहमीच महाराष्ट्रामध्ये चर्चेत येतात. खरं तर त्यांनी केलेली वक्तव्य ही महाराष्ट्राच्या राजकारणाची संस्कृती नाही आणि त्यामुळेच लोकांना कुठेतरी त्याबद्दलचा एक राग निर्माण झाला. खरं तर वाचाळवीर म्हणण्यापेक्षा तत्समच गोष्टी संजय राऊत देखील करताना आपल्याला दिसतात, परंतु संजय राऊतांची पब्लिसिटी किंवा त्यांच्या वाक्यांची धार किंवा त्यांच्या वाक्यांचा जो काही आपण कुत्सितपणा म्हणतो तो पडळकर, जानकर यांच्या इतका आपल्याला दिसून येत नाही आणि त्यामुळेच ठाकरे या बाबतीतही उजवे ठरले. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फडणवीसांनी जी काही सामाजिक वीण जी होती ती राजकारणाच्या माध्यमातून उसवण्याचं काम केलं. मराठा आणि ओबीसी हा वाद महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला आणि ऑब्व्हियसली या सगळ्यांच्या मागे कुठेतरी सत्ताधारी होते, कारण भुजबळांना हवा देणारे, ओबीसी मेळावे होणारे आणि या ओबीसी मेळाव्यांमधून Manoj jarange patil यांच्या आडून मराठा समाजाला बदनाम करणारे नेते यांनी महाराष्ट्रभर फिरवले. यातील प्रत्येक जण हा भाजपा किंवा त्यांच्या महायुतीशी निगडीत होता. गरज असेल तर हे त्यांना शांत बसवू शकत होते, परंतु त्यांनी मराठा ओबीसी वाद हा पेटता ठेवला.
खरं तर ओबीसी समाजाची मतं महाराष्ट्रामध्येच काय पूर्ण भारतामध्ये साठ टक्क्याहून अधिक आहे, हे खुद्द ओबीसी नेतेच सांगतात. मग जर आपण मराठा समाजाला जर बाजूला केलं आणि सगळे ओबीसी आणि मराठेतर ओपन समाज जर एकत्र केला तर आपली राजकीय गणितं जुळतात. कदाचित हा डाव भाजपाचा किंवा फडणवीसांचा असावा, परंतु या बाबतीतही झालं उलटच. दलित असतील, अल्पसंख्याक असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील यांचा फार अल्पावधीमध्ये विश्वास मिळवण्यामध्ये ठाकरे पुन्हा एकदा उजवे ठरले. खरं तर बाळासाहेब ठाकरे त्यांचा आक्रमकपणा आणि हिंदुत्व बघता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेवरती लोक किती विश्वास ठेवतील असा महत्वाचा प्रश्न होता. आणि कदाचित फडणवीसांना वाटलं की हे लोक कधीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना जवळ करणार नाही, परंतु या बाबतीतही झालं उलटच. जेवढा आत्मविश्वास ठाकरेंमध्ये होता त्या निमित्ताने दलित असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील या सगळ्या अल्पसंख्याकांनी कधी काळी काँग्रेसलाही एवढं प्रेम दिलं नसेल एवढं प्रेम उद्धव ठाकरेंच्या पदरामध्ये टाकताना आपण बघितलं. आणि इथे पुन्हा एकदा ठाकरे सामाजिक वीण दुरुस्त करण्यातही उजवे ठरताना दिसले. दुसऱ्या बाजूला मराठा ओबीसी या संघर्षामध्ये उद्धव ठाकरेंनी शांतता स्वीकारली आणि त्याचाच फायदा महाविकास आघाडी उद्धव ठाकरेंना होताना आपण बघितलं. खरं तर दुसऱ्या बाजूला हा वाद कसा पेटता राहील अशीच काळजी कदाचित सत्ताधाऱ्यांकडून घेण्यात आली. मग त्यामध्ये झालेला मराठा आंदोलकांवरती झालेला लाठीचार्ज असेल, ऐन निवडणुकीच्या आधी विधानसभेमध्ये गदारोळ घालून मनोज जरांगेंविरुद्ध तापवलेलं वातावरण असेल, यांच्याच बगलबच्चांनी विधानसभेमध्ये जरांगे पाटील यांच्या विरुद्ध एस आय टी बसवा ही केलेली मागणी असेल आणि ही मागणी तात्काळ पूर्ण करणारे फडणवीस असतील, यातून त्यांना असं वाटलं होतं की या आंदोलनाच्या विरुद्ध जर आपण एक संदेश दिला तर ओबीसी समाज हा पूर्णपणे आपल्या पाठीशी उभा राहील. परंतु इथे सुद्धा फडणवीसांची गणितं काहीशी चुकलेली दिसत आहेत. या पूर्ण प्रकरणामध्ये शांतता ठेवून शांत बसलेले उद्धव ठाकरे मात्र उजवे ठरले. या प्रकरणामध्ये दोन्हीही बाजूंना शांततेचं आव्हान करणारे उद्धव ठाकरे उजवे ठरले आणि त्यामुळेच की काय विनाकारण ओबीसीमध्ये तयार करण्यात आलेली जी भीती होती ती भीती ही अनायसा आहे, ही भीती विनाकारण तयार केली जाते याची जाणीव कुठेतरी ओबीसी समाजाला झाली आणि हा ओबीसी समाज सुद्धा उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीच्या बाजूनी उभा राहताना दिसला.
एकूणच काय, जे दोन समाज एकमेकांच्या उभे ठाकले गेलेले होते या दोन्हीही समाजाची मतं उद्धव ठाकरे महाविकास आघाडीच्या पारड्यात पाडण्यात यशस्वी ठरले. आणि म्हणूनच महाराष्ट्रातली निवडणुकीचे टप्पे जसे जसे पुढे जात गेले तसं तसं ही निवडणूक भाजपाला अडचणीची ठरत गेली आणि यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं राजकारण कारणीभूत ठरलं. त्याच्याही पुढे जाऊन महाराष्ट्राने जे कधीही बघितलेलं नव्हतं असं राजकारण महाराष्ट्राने बघितलं आणि या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित फायदा घेण्यात उद्धव ठाकरे पुन्हा एकदा उजवे ठरले. ज्या राष्ट्रवादीला शिव्या घालून एकनाथ शिंदे किंवा त्यांचे आमदार बाहेर पडलेले होते, ज्या अजित पवारांवरती आरोप करून एकनाथ शिंदे आणि त्यांचे आमदार बाहेर पडलेले होते, ज्या बाळासाहेब ठाकरेंना छगन भुजबळांनी अटक केली त्या छगन भुजबळांच्या मांडीला मांडी लावून आम्ही कदापिही बसणार नाही अशी सिंहगर्जना करून एकनाथ शिंदे बाहेर पडले, त्याच एकनाथ शिंदेंना त्याच अजित पवार, छगन भुजबळ यांच्या मांडीला मांडी लावून बसायला भाग पाडलं देवेंद्र फडणवीसांनी. आणि त्यामुळे हे जे राजकारण होतं, तुम्ही आम्हाला दूधखोळे समजतायत की काय, इथपर्यंत सामान्य नागरिकांच्या प्रतिक्रिया पोहोचण्यापर्यंत पोहोचलं. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे ठाकरेंनी महाराष्ट्राची नस ओळखली, ठाकरेंनी महाराष्ट्राला काय हवंय ओळखलं, ठाकरेंनी महाराष्ट्रातले जातीपातीतल्या भांडणांचा फायदा घेण्याचा प्रयत्न केला नाही, ठाकरेंनी महाराष्ट्रातल्या राजकारणातली तात्विकता जपण्याचा प्रयत्न केला, ठाकरेंनी मुजोरी न करता जनतेला शांततेत मतदानाचं आवाहन केलं आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम म्हणजे ठाकरे उजवे ठरले. एकूणच काय मित्रांनो, तर फडणवीस आणि ठाकरे यांचा आम्ही एक व्हिडिओ बनवलेला होता की महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावरती आता दोनच तारे, फडणवीस आणि ठाकरे, तर या दोघांमध्येही सध्या तरी ठाकरे उजवे ठरताना दिसतायत. येणाऱ्या चार जूनला निवडणुकीचा निकाल जो यायचा तो येईल, येणाऱ्या चार जूनला कोणीतरी विजयी होईल आणि कोणीतरी पराजयी होईल, परंतु या सगळ्या निवडणुकीमध्ये या दोघांपैकी एक अति बदनाम होताना दिसला तर दुसऱ्याची इमेज ही आधीपेक्षा कितीतरी पटीने झळाळताना या महाराष्ट्राने बघितलंय. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण अभ्यासपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.